नमस्कार काल रात्री बीपवर एक मोठी कारवाई जुन्नर पोलिसांनी केलेली आहे त्या कारवाईमध्ये तुम्ही देखील सहभागी होता नक्की काय घडलं होतं काल बरोबर काल संध्याकाळी आम्ही नाईट राऊंड असताना आमची एक पोलीस स्टेशनला एक कॉल आला होता शिवराज सांगणाला त्यांचा की नारायणगाव मधून एक ज्या गाडीमध्ये बीप आहे ती गाडी जुन्नरच्या दिशेने आली काल माझा सेक्टर नाईट राऊंड होता त्या दरम्यान आम्ही लगेच आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार केंद्रे आणि पोलीस अंमलदार वनवे या दोघांना एका दिशे दिशेने पाठवून मी दुसऱ्या दिशेने गेलो आणि त्यांनी त्या गाडीचा पाठलाग नारायणगावमधून जे शिवराज संग्रालय ते स्वतः गाडीचा पाठलाग करत होते तशीच ती गाडी जुन्नरमध्ये आली त्यावेळी आमचे सर्व अंमलदार आपली जी नवीन वेळेस आहेत त्या ठिकाणी थांबलेले होते परंतु त्याही ठिकाणी ती गाडी खूप फास्टमध्ये असल्याने आमच्या पोलिसांना चकमा देऊन ती गाडी पुन्हा शिरोलीच्या दिशेने निघून गेली मग हा टर्न घेऊन लगेच ती शिरोलीच्या दिशेने निघून गेली आम्ही तिचा पाठीमागून पाठलाग सुरू केला कारखाना फाट्यावरती गेल्यावरती त्या गाडीला पुढून एक गाड़ आडवी गाडी घालण्याचा पण बाकी लोकांनी प्रयत्न केला तरी पण ती गाडी थांबली नाही परत ती गाडी तशीच फिरत फिरत एकूण म्हणजे आपला जो कुमशेत फाटा आहे परत जुन्नर असं करत करत परत जुन्नरमध्ये आल्यावरती ती गाडी आम्ही एका ठिकाणी पकडली त्यामुळे आम्ही गाडीतून उतरत असताना त्यांनी आजूबाजूला त्या ऊसाचं शेत होतं त्या ऊसाच्या शेतामध्ये ते लोक गाडी सोडून पण गाडीला चावी तशीच ठेवलेली त्यांनी गाडी सोडून ते पळून गेले त्यावेळी आम्ही जाऊन पाहिलं गाडीला चावी वगैरे लावलेली होती मग ती गाडी आम्ही ताब्यात घेतली तेव्हा ती चेक केली असता त्याच्यामध्ये जवळजवळ पाचशे ते सहाशे किलो बीप आम्हाला त्याच्यामध्ये आढळून आलं मग तशीच ती गाडी आम्ही पोलीस स्टेशनला घेऊन आलो आणि जे शिवराज संग्रहाळ आहेत त्यांच्या फिर्यादीवरून आपण काल गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये ते ज्या गाडीमध्ये बसून गेले असं तो फिर्यादी सांगतायत आम्ही ती गाडी कन्फर्म करतोय की ती तीच गाडी आहे का त्यावेळी इथल्या टोल नाक्यांवरती वगैरे ती गाडी दिसते का आज तपास पथक आम्ही पाठवलेलं आहे त्या अनुषंगाने यातले जे आरोपी आहेत अहमद रजा शेख आणि बाकी जे काही अज्ञाती सम आहेत त्यांना आम्ही तात्काळ अटक करून त्यांच्यावरती योग्य कायदेशीर कारवाई करत आहोत फरार आहेत ते गाडी सोडून उसाच्या शेताजवळ गाडी सोडून ते पळून गेले आणि मग आम्ही ती गाडी वगैरे ताब्यात घेऊन त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला हो याच्यामध्ये सध्या एक नाव अहमद शेख म्हणून निष्पन्न आहे कुठल्या हा व्यक्ती जुन्नर मधलाच आहे त्यांच्याकडे आम्ही शोध घेऊन बाकीच्या आरोपींचा आम्ही शोध घेतो ही संगमनेर वरून गाडी आलेली होती पण त्याच्यामध्ये आपल्या जुन्नर मधले काही लोक सहभागी आहेत ती गाडी पुण्याला जाणार होती पण ती नवीच नारायणगाव मध्ये अडवल्यामुळे त्यांना तो रस्ता हे आल्यामुळे ते जुन्नर साईडला आले तरी पण आपण ते जुन्नर मध्ये जवळजवळ अर्धा तास फिरत होते पण आपण त्यांना कॅच केलेला आहे होती। एक टोयटो कंपनीची गाडी आहे ही नाही टोयटो कंपनीची एटो छोटी गाडी आहे हा कारी हा त्याच्यामध्ये डिकी नाहीये जे पाठीमागचं शीट असत ते पण नाहीये हो ते पूर्ण पाठीमागचा पार्ट तो पूर्ण जे डिकी आहे त्याच्यामध्ये ते पाचशे ते सहाशे किलो माणूस बदलेलो होत पाठीमागचं शीट तिचं काढलेलं आहे पाठीमाग मोकळी हो गाडी पूर्ण मोकळी आहे ड्रायव्हर शीट आणि को ड्रायव्हर शीट जर सोडली तर पाठीमाग गाडी पूर्ण मोकळी आहे हो त्यातच ठेवलेलं होता पूर्ण सिस्टमॅटिक पद्धतीने बरोबर त्यांनी सिस्टमॅटिक पद्धतीने गाडी बनवली आणि त्याच्यामध्ये ठेवून आलं तुम्ही आता एवढं जीवाच्या यांनी पर्वण करता याचा पाठलाग केला जवळजवळ जुन्नर नारे गौरव दोन तुम्ही प्रत्यक्ष नकार बरोबर किती लोक त्यातून पाळताना तुम्हाला आलेली आम्हाला तीन ते तीन लोक तर त्यातून पाळताना आम्हाला दिसले पण ते आम्हाला असं वाटतं की ड्रायव्हर आणि त्याच्या सोबत दोघे जण बसलेले असावेत कारण पाठीमागे गाडीमध्ये कुठे बसायला जागा नाहीये त्यात मग त्यांना एक वेळा असं वाटलं की आता गाडी आपण जास्त पळवू शकत नाही याच्यापेक्षा आणि पुढून एक पिकअप आडवी घातल्यामुळं त्यांनी ते गाडीतनं उतरले आणि उसाचा फायदा घेऊन ते पळून गेले मागे हा अजून एक जे आमचे अंमलदार आहेत ते सांगतायत अजून एक गाडी ह्या गाडीचा जो नंबर दिलाय त्यांनी एम एच झीरो चार जीएम अठ्ठावीस त्र्याऐंशी ही संशयितरित्या पुढे होती म्हणून ता तर आपण तसा त्या गाडीकडे तपास करतोय त्या गाडीवरती ती होती का ते यावेळी टोल नाक्याची वगैरे सीसीटीव्ही फुटेज पाहून असते तपास करतोय आपण आता हो ज्या गाडीमध्ये गोमाऊस पकडले आपण ती पोलीस स्टेशनला जप्त केलेली गाडी या पोलीस कारवाईमध्ये टोटल मी स्वतः पोलीस उपनिरीक्षक आर के शिंदे तसंच पोलिस अंमलदार केंद्रे पोलिस अंमलदार वनवे असं आम्ही तिघेजण होतो आणि आमच्या पोलीस स्टेशनचा बाकी स्टाफ थोडा आणि त्या ठिकाणी आम्हाला मदतीसाठी आला धन्यवाद सर थँक्यू थँक्यू आता सर या कारवाईमध्ये ज्या पूर्वीच्या अधिकाऱ्यांनी कारवाई केल्या त्या अधिकाऱ्यांवर देखील हल्ल्याचे प्रयत्न अशावेळेस करण्यात आलेले आहेत कुठंतरी चिंतेचा बाब आहे या सगळ्यांना निर्बंध आलं गरजेचं हा बरोबर ह्या म्हणजे गोवन शात्या याच्यावरती तर सगळ्यात पहिल्यांदा निर्बंध आणला गेलाच पाहिजे कारण आपल्याला ते म्हणजे आमच्या जुनर पोलीस स्टेशनला तर ते मान्यच नाही आहे पहिल्यापासून आपल्याला ज्या बीफ भेटेल किंवा बाकी जनावरांची कत्तल करण्यासाठी जरी जनावर घेऊन जात असतील तर आपण यापूर्वी पण भरपूर कारवाई केलेली आहे आणि इथून पुढे पण कोणी जरी भेटलं तरी मान्य वरिष्ठांच्या आदेशानुळे आम्ही कायम त्याच्यावरती कारवाई करतच राहणार त्या गोष्टीला एक्सक्यूज दिलाच जाणार नाही यापूर्वी